नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामसाठी मानसशास्त्र या विषयावर महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न यापूर्वीच्या एक्झाममध्ये विचारलेले असून यामध्ये नवीन प्रश्न ॲड केलेले आहेत, जे की यावर्षीचा I B P एसचा पॅटर्न जो आहे त्यानुसार तुम्हाला एक्झाममध्ये महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि याआधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, ते पाहून घ्या. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला लाईक करायचं आहे. आजच्या व्हिडिओमधील प्रश्न क्रमांक एक आहे, शिक्षण मानसशास्त्राचा मुख्य उद्देश काय आहे? शिक्षण मानसशास्त्राचा मुख्य उद्देश काय आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विद्यार्थ्यांचे वर्तन समजून घेणे. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, बुद्ध्यांक म्हणजेच I Q हे कशाचे मापन असते? I Q हे कशाचे मापन करते? मित्रांनो, क्वेश्चन जे आहेत ते बेसिक लेवलपासून हार्ड लेवलपर्यंत घेतलेले आहेत, त्यामुळे काही जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला सोपे वाटतील. याचं उत्तर आहे बौद्धिक क्षमता, पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, थॉर्नडाईक यांनी खालीलपैकी कोणता सिद्धांत मांडला? थॉर्नडाईक यांनी खालीलपैकी कोणता सिद्धांत मांडला? याचं उत्तर आहे संलग्नता सिद्धांत, पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, ऑब्झर्वेशनल लर्निंग या संकल्पनेचा संबंध कोणत्या शास्त्रज्ञाशी आहे? ऑब्झर्वेशनल लर्निंग या संकल्पनेचा संबंध कोणत्या शास्त्रज्ञाशी आहे? याचं उत्तर आहे बंदुरा, पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी कोणता मार्ग उपयुक्त आहे? विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी पुरस्कार हा मार्ग उपयुक्त आहे, पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लर्निंग बाय डुईंग ही संकल्पना कोणत्या तत्वज्ञानाशी संबंधित आहे? लर्निंग बाय डुईंग ही संकल्पना कोणत्या तत्वज्ञानाशी संबंधित आहे? उत्तर आहे अनुभववाद, पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, फ्रॉइडच्या मतानुसार व्यक्तिमत्वाचे किती भाग असतात? फ्रॉइडच्या मतानुसार व्यक्तिमत्वाचे एकूण तीन भाग असतात, पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, बालकांच्या बौद्धिक विकासाच्या टप्प्याचा अभ्यास कोणी केला? बालकांच्या बौद्धिक विकासाच्या टप्प्यांचा अभ्यास कोणी केला? उत्तर आहे पियाजे, पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, रिवॉर्ड अँड पनिशमेंट कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? रिवॉर्ड अँड पनिशमेंट कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? उत्तर आहे स्किनरचा सिद्धांत. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विद्यार्थ्यांचे आत्मसन्मान वाढवण्यासाठी शिक्षकाने काय करावे? विद्यार्थ्यांचे आत्मसन्मान वाढवण्यासाठी शिक्षकाने योग्य ते प्रोत्साहन द्यावे. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, व्यक्तिमत्व म्हणजे काय? व्यक्तिमत्व म्हणजे काय? याचं उत्तर आहे व्यक्तीचे संपूर्ण मानसिक आणि शारीरिक गुणधर्म. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, बालकाचे सर्वात प्रथम शिक्षण कुठे होते? बालकाचे सर्वात प्रथम शिक्षण कुटुंबामध्ये होते. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. मित्रांनो, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची आवड निर्माण करणे हे कोणाचे कर्तव्य आहे? विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची आवड निर्माण करणे हे शिक्षकांचे कर्तव्य आहे. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, प्रेरणा म्हणजे काय? प्रेरणा म्हणजे काय? याचं उत्तर आहे उद्दिष्ट साध्य करण्याची अंतर्गत ऊर्जा म्हणजे प्रेरणा. पुढील प्रश्न आहे, शाळेतील आचारसंहितेचे पालन करणे हे कोणत्या विकासाशी संबंधित आहे? शाळेतील आचारसंहितेचे पालन करणे हे कोणत्या विकासाशी संबंधित आहे? उत्तर आहे सामाजिक विकास. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शाळेत गट क्रियाकलापांचा उपयोग कोणत्या उद्देशासाठी होतो? शाळेत गट क्रियाकलापांचा उपयोग कोणत्या उद्देशासाठी होतो? उत्तर आहे सहकार्य व नेतृत्व कौशल्य वाढवण्यासाठी. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, योग्य वर्तनासाठी विद्यार्थ्यांना काय दिले पाहिजे? योग्य वर्तनासाठी विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली पाहिजे. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे? याचं उत्तर आहे मैत्रीपूर्ण संवाद. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, शाळेतील शिस्त कशामुळे टिकते? शाळेतील शिस्त ही सकारात्मक संवादामुळे टिकते. पर्याय क्रमांक तीन याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्व अभिप्रेरणा म्हणजे काय? स्व अभिप्रेरणा म्हणजे स्वतःहून अभ्यासाची प्रेरणा मिळणे म्हणजे स्व अभिप्रेरणा होय. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी काय करावे? विद्यार्थ्यांचे मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी आनंदी वातावरण ठेवावे. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बालकाचे सर्वांगीण विकास कोणतं शिक्षण देते?
बालकाचे सर्वांगीण विकास सर्वांगीण शिक्षण देते. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी कोणता उपाय प्रभावी आहे? विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रेरणा महत्त्वाची आहे. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, शिक्षणात मानसशास्त्र महत्त्वाचे काय आहे? शिक्षणात मानसशास्त्र महत्त्वाचे काय आहे? उत्तर आहे वर्तन समजून घेण्यासाठी. पर्याय क्रमांक एक याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बिहेवियर बिहेवियरिझम या वर्तनवादाचा संस्थापक कोण आहे? उत्तर आहे वॉटसन. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस क्वेश्चन्स ह्युमन सायकोलॉजी म्हणजे मानसशास्त्र संबंधात पाहिलेले आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि एक्झाममध्ये तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होणारच आहे. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.